काय नाव याचं?
भैरव.
हा भैरव नव्हता.
हा नवीनच आहे कोणतरी मग याचा. एकदा आम्ही बिबट्याच्या मागं माग गेलो तसं जायला पाहिजे.
पुढं बघ आता इथं
क्रॉस होईन कुठं नाही का तो? आता जायचं कुठं आपल्याला इथून?
आणि आपण बरोबर घेऊ. आला एखादा फ्लॅश लाईट आला. इकडं डाव्या साईडला.
ते बघ ते बघ ते बघ, दिसला का तो का अण्णा?
नाही रे,
ते बघ
हाय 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 हाय.
कुठं रे? ते बघ ते बघ ते बघ, ते बघ, तो हल्लं तर तिथं, इकडे इकडे इकडे, त्या तिथं, हा त्या तिथं हल्लं त्या बघ.
डोळे चमकले बरं.
अरे बिबट्या आहे, बिबट्या आहे, मोठा आहे चांगला. हा तिथं तिथं तिथं.
नाही आहे ते दिसला का?
तुम्हाला नाही दिसला? तुला दिसला का रे अण्णा?
दिसला का?
कुठं रे?
अरे लय मोठा आहे.
मला डोळे चमकले मग अशी.
उभा राहा, उभा राहा, गाडीवरती उभा राहा.
अरे लय मोठा आहे लय.
हे मागं सर, तू माग,
इकडे बघतोय अण्णा. हे बघ हे बघ,
तू पुढं जा. मागं व्हायचं तर पुढं जातो बॅटरीच्या पुढं.
गागावर करू जाईन निघून.
तू कुठं म्हणतोय रे?
अरे ती तिथे तिथे बारीक निघून जाईन बरं का, लक्ष द्या साईडला.
लय नका फिरू बॅटरी इकडे तिकडे.
अजून तर दिसला नाही मला.
ही बंद कर रे, ही
हालताना दिसला.
हे करू का बंद?
बंद कर. नाही नाही, ही बंद कर ना हातातली.
पुढे रे विराज.
अरे तिथंच आहे रे.
हा हा, थोडी मोठी कर बॅटरी.
त्या काय हलते तिथंच तिथंच का?
थांब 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 थांब, तोंड काढलं तरी दिसणार नाही बरं का नीट पा, कारण की ते
आता अजून बिबट्या दिसलेला नाही विराज.
त्याच्या तोंडावानीच आहे तिथं अख्खा आकार.
हाय हाय, मला दिस.
तो का दिसला का? ते एक डोळा चमकतो ते बघ, ते दिसला का? ते बघ ते बघ ते बघ हा हा हा, ते बघ ते बघ. अरे तो काय ते बघ. पापा तुमची बॅटरी बंद करा एक मिनिट. अरे ओ पापा इकडे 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 थांब, मला एक बारीक डॉटवाली बॅटरी इथं इथं बसला.
कुठं दिसते
थांबू नका थांबू नका, इकडं आला. थांबू नका, थांबा थांबा ना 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 थांबा ना. गाडी बंद करा ना, काय चालू केली? करा बंद करा ना.
अण्णा, ती लाईट बंद कर पुढची. तुम्हाला दिसला नव्हता का बिबट्या?